कमंडलु गंगा रैवास्ते रे नाव पापतपनिवारी मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्म परि जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मस्तके हो मुकुट साजेरा विशाल कर्ण दोये कुंडले मनोहर त्रिपुंडटे भारी अप्सरा तेज स्वप्रसन्न मोह कमळा देवा प्रसन्न मोह कमळा मस्तके दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. ओवाळू अहो नयने निर्मळ अति होया सुरेख दंत शोभताय जडिले रत्नमणी बरवे सुंड दिससी आलोलिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जयवा मोरेश्वरा. अहो चतुर्भुज मंडितो शोभते ऐदरे परशु अंकुशो मोदके पत्रपरे अमृत नागर सोंड भेत यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वाळू प्राणज्योती जय जय मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळा यज्ञ तायेत विरत असे तेजला निर्मळ जाय जय नगताफे पुष्पार परिम चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठी गुणी परिमळ जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वाळू प्राणज्योती जय जय मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से दोंदा तयावरी नागबंद सर्वांग सेंदुरो वरी मिरवे सुग नाही मंडळ श्रेक विजयकती आनंद कटिसो शोभत आहे देवा कटिसो शोभत आहे मेखळा कटिबंध जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळो पण ज्योती जयवा मोरेश्वरा. आसुकुमा जनसंगा पवित्र चरण वर्तुका गोटी ता सोज्वळ पावले काय वर्णू अंगोली का सर नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे भ्रमण घेती परिमळ जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वाळू प्राणज्योती जय जय मोरेश्वरा.
अहो चरणी तोडवाके अनुनन साजे रत्न सिंहासनी वाळो विघ्नारा देईल मुक्ती मुक्ती सुखतिलेर झारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळो विघ्नहारा जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू ज्योती जय जय मोरेश्वरा.
अमंगलमूर्ती राजा नमियेला देवा मनमय एक चित्ते ऐसा दुनिया भाव मोरया प्रसिद्धा त्रिलोकीचा राव पुरतो मन कामना कैवल्य पाव जय वा विघ्न राजा.
माझ्या आरती ओ वाळेना पाय चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो एकदा जाऊ यात्रे एकदंता पाहू येऊन मरपुरी अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर हराहे येऊन नाही जाणे येथे लाटाव जय वा विघ्न राजा.
माझ्या आरती ओ वाळेना पाय चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
और रिद्धी सिद्धी फळदायक द्या तुझे गाव से रक्षणे शरणांगती भय नाही तयासे रौरव कुंभे पाके भुक्ती मुक्ती तयासे रक्षणी शरणांगता विघ्नराज तो श्री जय वा विघ्न राजा.
माझ्या आरती ओ वाळेना पाय चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो चिंतिल्या चिंतामणी फळ येचले देतो चौदरे कष्ट करते एक कामना द्याते चौयोग तुझे देवा आदिवेदशास्त्र दे चतुर्मुखी वणी ब्रह्मा कामधेनु आमुचे जय वा विघ्न राजा.
माझ्या आरती ओ वाळेना पाय चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो तरुद्ध बाळा माघारे धावता तात्काळ दे त्यासी भक्त वत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दृष्टी पाय तू आता त्रैलोक्य तुझे देवा कल्पवृक्ष तो दाता जय वा विघ्न राजा.
माझ्या आरती ओ वाळेना पाय चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो मोरया दास तुझा विप्रकुळे उत्तम मानसे नम तुझे त्या पावले वर्म या विश्वमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम जय वा विघ्न राजा.
माझ्या आरती ओ वाळेना पाय चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
पूजेच्या प्रांती अभ्यंग करी अभ्यंग करी झडकरी उठे स्वामी लवकरी उठे स्वामी
ये लवकरी रत्न खचित आसन.
घातले सुंदरी घातले सुंदरी, तयारी बैसे मोरया तयारी बैसे बाप्पा क्षणे कभरी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओवाळू भावार्थे ओवा एक चित्ती.
वाळू तुझ एक. जय देव जय देव.
पुष्पवासिकते लाणिले अपूर्व आणिले अपूर्व, सर्वांगे चर्चन सर्वांगे चर्च स्वामी सुंदर.
नाना परिमळ सहित.
उठणे तुझ लावे उठणे तुझ लावे, यावे यावे मोरया यावे यावे बाप उशीर तुन लावे.
जय देव जय देव जय.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
उष्णोदक देवा आणलेच कारणे आणलेच का, तयासी उपमा काय तयासी उपमा का देव मीने
देव मी नेणे आपले हस्ते करुणी.
घालीन तुझवरी घालीन तुझवरी. सनात करे मोरया सनात करे बाप ये ये लवकरे. जय
जय देव जय देव जय.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे वाळू रे कचित.
तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
ऐसे करुणा ऐकून आले गणपती आले गणपती, समर्पेले तयासी समर्पेले तयासी.
अनुक्रमे चित्ती आनंद पीतांबर.
कासे कसेला कासे कसेला, त्यांच्या प्रकाशे त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला.
जय देव जय देव जय.
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू.
भावार्थे ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
कस्तुरी मळवट भाळी रे केला भाळी रे केला, तयारी मुक्ता फळांच्या तयारी मुक्ता फळांच्या.
अक्षता शोभल्या पावन चंदन कैसा.
अंगे चर्चेला अंगे चर्चेला, अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या.
जय देव जय देव जय.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ एक.
एक चित्ती
जय देव जय देव.
आणून धूपदीप दाखविला भक्ती दाखविला भक्ती, नैवेद्य समर्पेला नैवेद्य समर्पे मंगलमूर्ती.
त्रयोदशगुणी तांबूल.
मुखी शोभतो मुखी शोभतो, सुरंग रंगीत दंत सुरंग रंग दंत दिसतो सुरेख.
जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू रे चित्ते.
जय देव जय देव.
सुवर्ण दक्षिणा चरणी ठेविले पायी ठेविले. पंचप्राण करणी पंचप्राण करणी ध्वनी रांजनी पुष्पांजली कै वाहिले तुझसे वाहिले तुझसे.
पुष्पांजली करी
पूजा मी करुणे पूजा मी करुणे मद क्षमा करे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
सुरेख मंच कैसा घातला मंदिरी घातला मंदिरी. तयारी पासोडा तयारी पासोडा.
शोभे कुसरी नाना पुष्प याची
तयारी शोभती तयारी शोभती. तेथे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते जय देव जय देव.
ऐसे से जेवरी पौडले गणपती पौडले गणपती. सिद्धी बुद्धी चरण सिद्धी बुद्धी चरण.
आव्हान करते ज्ञान
भक्तासी देतो गणपती देतो गणपती. अनेक वर्णू नेणे अनेक वर्णू नेणे मी अल्पमती.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू एक चित्ती.
जय देव जय देव.
ऐसे सेज तुझे न वर्णवे वाणी न वर्णवे वाणी. श्रमला शेष हा श्रमला राहिला मौनी कृपा दीना लागोनी दासा लागोनी.
कृपा करी तू
दास तुझा विनवे तो दास तुझा विनवे म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू एक चित्ती.
जय देव जय देव.
झाले पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी पूजा.
पूजेचा आरंभ
करीतो कोसरी करीतो कोसरी. कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझ नकळे अंतरे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
भावे तुझे
भक्ती भावे तुझे चरणारोधवे.
जय देव जय देव.
उजळेले दीप मनो मानसे मनो मानसे. सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे.
तो मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया
रचले कोसरे रचले कोसरे, भक्ते भावे तुझ भक्ते भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती,
भावे तुझे
भक्ती भावे तुझे चरणारुधये.
जय देव जय देव.
प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके, केते भोग भोगो केते भोग भोगो.
विपरीत जाती म्हणून तुझ चरणा.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे, ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे.
देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे
भक्ती भावे तुझे चरणारुदयी. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मान, ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तासे मोरया गोसावी. म्हणे तुझसे म्हणे तुझसे, टाकेले वनवासी टाकेले वनवास कवणाचे द्वारे.
देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारुधये. अर्चन करोनि तुम्हा केली आरती केली आरती, सुखे निद्रा करी मोरया निद्रा कर तू मंगलमूर्ती. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारोधये. माऊली गवाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुड भजना आलो नमितो दुड धावते ग पाऊली गवाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गवाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या अपराधांच्या क्षमा करीतो माऊली गमाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगिया बैसुनी भजना भक्तजन पाऊली गमाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावनी गमाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी धरा पाना पादनी धरणी केली कृपे सावली गमाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे हरो आमुचे सकळ गोसावी सद्गुरु तुमरे गोसावी सद्गुरु. मंगल स्नान करतो गौरी बा मंगल स्नान करतो गौरी बा अनेक वाद्ये वाजती बा सकळ मंगल स्नान करतो मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुगंध स्नेह जीवनी शिवकाया सुगंध स्नेह जीवनी शिवकाया अभ्यंगाते घालती गणराया. मंगल मंगल स्नान करतो गौरी बाळ. सरतेच्या उष्णोदके काया सुरसरितेच्या उष्णोदके काया अभ्यंते स्वास्थ्यादि माया. मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया सुरवर अवघे मिळून आले पहाया. मंगल स्नान करतो मंगल स्नान करतो गौरी बाळ. चिंतामणी नमतो त्याचे पाया चिंतामणी नमतो त्याचे पाया धरणीधरा तो मती द्यावी गुणगाया. मंगल स्नान करतो मंगल स्नान करतो गौरी बाळ. चिंतामणी नमतो
बाई माझे आई करुणा
दे मयुराबाई माझी आई करुणा तुला. हेरे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा. तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद आणि पुराण वेद आणि पुराण कैसे वेद आणि पुराण. योग या क्रिया धर्म यांचे नकळ्या आम्हावर म नकळ्या आम्हावर यांचे नकळ्या आम्हा. विघ्नारा ऐसे करे धीरा देवा तरी धीरा देवा तरी धीरा देवा.
माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तिरीच्या पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. अगड्या तुटी देव ठेवून या जगडी जातास चाल रे मोरया. हृदय मंदिरे कैसा घातलासे मंच त्या म्हणजे सुगंधा जिरात. नाद आणि तुंबर गायन सुस्वर गातात या संगीत सुस्वरा चाल रे मोरया. श्रीदेव चिंतामणी मध्ये आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल रे मोरया. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवी ती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपा वैराग्य चूर्ण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ कधी रतो आत्मस्थित विडा घ्या हो मंगलमूर्ती. तरे स्वीकारिला हो दयाळ दिधला कृपावंते काशी राजा तांबूळ विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदन पतित पावना निद्रा करी वाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो जो जो. पाळणा बांधिला जडिताचा लकया मोत्याचा बालक निजवेसाच्या जो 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 जो. आरत्या धरोनिया पार्वती सकया नाना परीत्या कविते सुस्वर त्या गाती जो जो. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला विशाळ दैत्या मारिला जो जो जो. बालक चांगले सुकुमार दैत्य अपार आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लोणोतरी जो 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 रे. ऐसा पाणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणरायांजवी जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पुढ ब्रह्म शब्द आकाशी राहिला वायू निश्चय जा तिचे टाके दाकत्व अपे सूर्यादवर धरणीचा अहंकार मन झाले निरंजन देवे लावे लोचन. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया आशा नायक धुंडी मोरया ब्रह्मानंदे राई माया तन्मय काया माझ्या मोरया मोरे माय बापा हो सकया माझ्या.
अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर. अहो चिंतामणी महाराज जय नारायण चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या अर्जुना ता करतो ना देवा प्रसाद ताटीचा विडा आपल्या भेटीत शुभते काणे सेवावे अम्मादा ज्ञदावी धरिनामदीना रक्षित रक्षित पावना रक्षित पाव. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिं जय गजानन जय गजानन जय मंगलमूर्ती मोर. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.